परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक शहात्तर. श्रीराम पेंढारकर विलेपार्ले यांना पत्र. श्रीराम पेंढारकर यांनी विचारलेल्या प्रश्नाचे लेखी उत्तर. श्रीराम Samartha. श्रीराम पेंढारकर यास आशीर्वाद. हे पहा, शाश्वत वस्तूच्या शोधार्थ निघालेल्या जीवाला स्वरूपाची ओळख पटून आनंदघन स्वरूपाच्या अनुभवात तो विरून असावा या उद्देशाने श्री गुरु शिष्यावर अनुग्रह करतो. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली, सुगमपंथे नेऊन घाली, जेथील तेथे श्रीराम. नित्यनेमाच्या जपध्यान पारायणाने साधकाची भूमिका वाढत जाते. श्रीगुरु म्हणजे या चराचर विश्वाचे कोरीव सत्य, आनंदरूप. यालाच जगत्कारण अद्वय ब्रह्म असेही म्हणतात. दुसरे म्हणून येथे काहीही नाही असे आपले निष्प्रपंच आनंदरूप म्हणजे श्री गुरु अशी निष्ठा बाळगून त्या आनंदात समरसून राहण्याचा पर्यायच त्याच्या जपध्यानादिकात आहे असे मानावे. वासनात्मकं मनम, संकल्पात्मकं मनम, वासनात्मकं मनः, संकल्पात्मकं मनः अशा पूर्वाचार्यांनी मनाच्या व्याख्या केल्या आहेत. पण ध्यानाभ्यास करणाऱ्या साधकाला सांगावयाचे झाल्यास मननात्मनः स्वरूपानंदाच्या जाणीवेनेच केवळ सुस्थिर राहणारा तत्त्वज्ञानाचा अथवा आत्मज्ञानाचा निश्चय म्हणजे मन म्हणूनच सांगता येईल. आनंदातच केवळ समरसून राहणारी जाणीव म्हणजेच मन म्हणून ज्ञानध्यानाभ्यासी साधकाने मानावे. जो आनंद स्वसंवेद्य आणि स्वमात्र राहणारा आहे त्यालाच आत्मा म्हणजे मी या भानाचे लक्ष मानून तदाकार स्थितीत इतर कसलेही भान न उमटू देता अधिक अधिक वेळ राहण्याचा अभ्यास समाधीचा अभ्यास म्हणवून घेतो.
देहात अंतःकरणाचे स्थान मूलाधार, चित्ताचे स्थान नाभी, अहंकाराचे स्थान हृदय अर्थात छाती, मनाचे स्थान कंठ व बुद्धीचे म्हणजेच मी ह्या स्मृतीचे स्थान मुख असे वर्गीकरण आहे. तुझा प्रश्न चित्ताच्या एकाग्रतेची स्थाने कोणकोणती आहेत हा विचारण्याकरिता असावा. मूलाधार, नाभी, हृदय, नासिकाग्र, भूमध्य, ब्रह्मरंध्र ही मुख्य स्थळे होत. ह्या ठिकाणी ध्यान केल्याने चित्ताची एकाग्रता लवकर होते. दुसऱ्या धारणेचा प्रकार म्हणजे तरंगातून पाणी ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे सर्वच वृत्तीतून एक चिदानंद रूपच व्यापून आहे. ह्या तत्त्वज्ञानाने वृत्तीतील नामरूपादिकांचे भास घालवून आनंदरूपाची संवेदना शिल्लक उरविणे. स्पंद वृत्तीचे सूक्ष्म आणि मूळ रूप वायू तसा असतोच आणि तो स्पंदरूपच आहे, पण तो झुळूक रूप झाला म्हणजे जाणवतो. त्याप्रमाणेच अतिसूक्ष्म चलन स्पंद म्हणवून घेतो व झुळकेप्रमाणे वृत्ती. स्पंदाचीच संस्कारमिश्रित सूक्ष्म स्थूल रूपे मन, बुद्धी, चित्त, अहंकार म्हणवून घेतात. अंतःकरण हे निव्वळ स्पंदरूप आहे. कित्येक ठिकाणी असे पृथक्करण न करता कोणत्या तरी एकच नावाने उल्लेख केला जातो. त्यात या सर्वांचा अंतर्भाव झालेला असतो. अंतःकरणसंभिन्ने तन्मनो विलयं यति बुद्ध्या विशुद्धया युक्तो चित्तमेव हि संसारः. मनोमात्रमिदं सर्वम अहंकारे विनष्टे च इत्यादी. कंठाचे स्थान हे मनाचे क्लप्त स्थान आहे. स्वप्न मनोमय असते व त्या स्वप्नाचे स्थान कंठ हे आहे. एरवी मन वासनारूप आणि देह वासनेचा म्हणून मनच देहरूपाने ओतले आहे असे म्हणता येईल. संकल्पात्मकम मनः या व्याख्येप्रमाणे परमात्म्याच्या संकल्पाने झालेली सर्व सृष्टी केवळ मनःकल्पित मनोमात्र म्हणता येईल. संकल्पात्मकम मनः या व्याख्येप्रमाणे परमात्म्याच्या संकल्पाने झालेली सर्व सृष्टी केवळ मनःकल्पित मनोमात्र म्हणता येईल.
यन्मनः श्रीजगत्सृष्टी स्थिती व्यसनकर्मकृत तन्मनो विलयं याति तद्विष्णो परमं पदम. जे मन जगद उत्पत्ती स्थिती लय करते ते मन तत्त्वज्ञानात विलीन झाले की विष्णू उपलक्षित ब्रह्मपद शिल्लक राहते असे मंडल ब्राह्मणोपनिषदात सांगितले आहे. केवळ आनंदरूप परमात्म्याचे एक अस्तित्व उरवून श्वास घेता सो टाकिता हम असा होत चाललेला स्वरूपानुभवच श्वासानेही प्रगटत आहे. म्हणून नासिकाग्र दृष्टीने श्वासाकडे लक्ष ठेवावे व सोहमचे चिंतन ध्यानाच्या वेळी करीत जावे. केवळ श्वासावर लक्ष ठेवल्यानेही चित्त एकाग्र होते. आपोआपच नासिकाग्री दृष्टी श्वासावर लक्ष ठेविले म्हणजे केंद्रित होते. मुंबई विमानतळ, दिनांक पाच जून एकोणीसशे बासष्ट, शके अठराशे चौऱ्याऐंशी. तुझा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.